नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, उत्तराखंड आणि उत्तर प्रदेश या दोन राज्यांनी आणि त्याचबरोबर मध्य प्रदेशने सुद्धा अशा पद्धतीचा निर्णय घेतला होता आणि तो म्हणजे कावड यात्रेच्या निमित्ताने की त्या ठिकाणी असलेली जी काही दुकानं असतील, ज्या ठिकाणाहून कावड यात्रा जाते त्या ठिकाणच्या दुकानांनी आपापल्या मालकांची नावं जी आहेत ती त्याच्यावर लिहायची. आणि तो निर्णय घेतल्यानंतर देशभरामध्ये गदारोळ सुरू झाला की अशा पद्धतीने नावं कशासाठी, त्यातून एक भेदभाव निर्माण होईल, म्हणजे विशेषतः हिंदू मुस्लिम अशा पद्धतीचा एक भेदभाव निर्माण होऊ शकतो, तेव्हा त्याची आवश्यकता काय किंवा हे जाणीवपूर्वकच केलं जाते, अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप सुरू झाले. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं आणि सर्वोच्च न्यायालयाने तुर्तास त्याला स्थगिती दिलेली आहे या आदेशांना आणि या सगळ्या राज्यांना नोटीस पाठवली आहे आणि त्यांचं म्हणणं काय आहे ते ऐकून घेतलं जाणार आहे आणि पुढे त्याविषयी काय होईल ते बघूयाच. पण हे करत असताना त्यातले एक न्यायाधीश जे होते सर्वोच्च न्यायालयातले न्यायाधीश भट्टी, त्यांनी एक वैयक्तिक त्या ठिकाणी टिप्पणी केली. ती म्हणजे ते म्हणाले की ते जेव्हा केरळमध्ये न्यायाधीश म्हणून काम करत होते, तिकडे सेवेत होते, त्यावेळेला ते हिंदू आणि मुस्लिम अशी तिकडे दोन्ही प्रकारची रेस्टॉरंट होती ज्या ठिकाणी ते खाण्यासाठी जात होते. पण प्रामुख्याने ते मुस्लिम रेस्टॉरंटमध्ये ज्यांचा मालक मुस्लिम असावा त्या ठिकाणी ते जात असत आणि ते रेस्टॉरंट जे ते शाकाहारी होतं. जरी त्यांचा मालक मुस्लिम असला तरी ते रेस्टॉरंट हे शाकाहारी होतं आणि त्या ठिकाणी चांगली व्यवस्था होती, आंतरराष्ट्रीय दर्जाची व्यवस्था होती, अशा पद्धतीची टिप्पणी त्यांनी केली. आता ही टिप्पणी केल्यानंतर त्याविषयीसुद्धा सोशल मीडियामध्ये चर्चा सुरू झाली, त्यावर सुद्धा आपापली प्रतिक्रिया लोकांनी व्यक्त करायला सुरुवात केली की मुळातच न्यायाधीशांनी अशा पद्धतीची टिप्पणी करण्याची आवश्यकता काय, असा लोकांचा सवाल होता. मुळातच आपण न्यायसंस्थेविषयी नेहमीच आदर बाळगतो, बाळगला पाहिजे, त्याविषयी कुठेही जी काय आपल्याला म्हणायचे ते एका मर्यादेत राहून म्हटलं पाहिजे, याविषयी दुमत नाही. पण शेवटी आपल्यालाही त्याविषयी जे काही मत आहे ते मर्यादेत राहून सुद्धा बोलता येतं, त्यामुळे ते मांडलं पाहिजे. आता हे जे भट्टी म्हणून न्यायाधीश आहेत त्यांनी ही टिप्पणी करण्याची आवश्यकता नाही. मुळातच ही वैयक्तिक टिप्पणी जी आहे, जो काय त्यांना स्वतःला आलेला अनुभव आहे तो त्यांनी व्यक्त केला आणि मग त्याच्यावरून लोकांनी लगेच चर्चा करायला सुरुवात केली की बघा न्यायाधीशांचं सुद्धा हेच म्हणणं आहे, न्यायाधीश सुद्धा म्हणतायत की मुस्लिमांचं जे रेस्टॉरंट असतं त्या ठिकाणी सगळी चांगली व्यवस्था असते. म्हणजे एक सगळ्यांनी त्याचं या सगळ्या त्यांच्या टिप्पणीचा जो अर्थ घेतला हा असाच अर्थ घेतला की जे काही न्याय या दोन दोन तीन राज्यांनी जो काही निर्णय घेतलेला आहे तो सगळा चुकीचा आहे. न्यायाधीशच बघा कसे म्हणतायत. तेव्हा न्यायाधीशांनी टिप्पणी करताना ती टिप्पणी त्याचा काय संदेश जाईल समाजामध्ये, काय त्याचा लोक अर्थ घेतील. म्हणजे शेवटी न्याय देण्यापूर्वी आपण कोणतेही स्टेटमेंट न करणं हे आवश्यक असतंच. कोणी आपण पाहतो सर्वसामान्य माणसाला जेव्हा विचारलं जातं किंवा एखाद्या राजकीय नेत्याला विचारलं जातं, एखादा न्यायप्रविष्ट मुद्दा असेल किंवा गोष्ट असेल त्याविषयी विचारलं जातं तेव्हा तो म्हणतो की न्यायप्रविष्ट आहे त्यामुळे मी त्याच्यावर जास्त काही टिप्पणी करणार नाही, माझं जे काही मत आहे तेवढं सांगेन, पण हा असा निर्णय मिळाला पाहिजे किंवा असा निर्णय न्यायालयाने दिला पाहिजे असं मी काय बोलणार नाही, आणि ते योग्य असतं. तसंच न्यायाधीशांवर सुद्धा कोणती जबाबदारी असते की नाही याविषयी सुद्धा लोकांच्या मनात प्रश्न येत येऊ शकतो. न्यायालयाने ताशेरे ओढणं योग्यच असतं की तपास व्यवस्थित झाला नाही, योग्य पद्धतीने तो संपूर्ण खटला उभा राहिला नाही, याचिका व्यवस्थित दिली गेली नाही, नोटीस बजावली गेली नाही, याविषयी न्यायाधीश हे ताशेरे ओढत असतात. त्याविषयी कोणाच्याही मनामध्ये काही शंका नसते, तो वादाचा मुद्दा नाही. पण इथे मात्र न्यायाधीशांनी म्हटलं की मी मुस्लिम रेस्टॉरंटमध्ये जात होतो आणि तिकडे व्यवस्था चांगली होती, असेलही तिथे व्यवस्था चांगली, आणि कोणाचंही या तिन्ही सरकारांनी जो काही निर्णय घेतला त्याच्यामध्ये कुठेही त्यांचं म्हणणं नाही की मुस्लिम रेस्टॉरंट वाईट असतात म्हणून त्यांनी मालकांची नावं लिहावी. सगळ्याच दुकानांना, ठेल्यांना, सगळ्यांनाच हे आदेश आहेत की तुम्ही तुमच्या मालकांची नावं त्याच्यावर लिहा. आता मालकांची नावं लिहिण्यावरून वाद घालण्याचा काय मुद्दा आहे? तिथे मुस्लिमांची नावं येतील, हिंदूंची नावं येतील, तेव्हा त्याच्यात मुद्दा काहीच नव्हता. पण राजकीय वळण त्याला देण्यात आलं की बघा आता त्यात मुस्लिमांची नावं आली की तिकडे हिंदू जाणार नाहीत. म्हणजे सगळे लोक जणू काही दूधखुळे आहेत, लोकांना काहीच कळत नाही. लोक प्रत्येक वेळेला रेस्टॉरंटमध्ये नाव बघूनच जातात असा काय अर्थ आहे का त्याचा? नाही. आणि आज आजकालच नव्हे, सगळ्या ठिकाणी बहुतेक ठिकाणी दुकानांवर त्यांच्या प्रोप्रायटरचं नाव लिहिलेलं असतं, लायसन्स ते तिथे दाखवण्यात आलेलं असतं. त्याचं कारणच ते असतं की तो मालक कोण आहे हे लोकांना कळावं. जर एखादा प्रश्न निर्माण झाला त्या दुकानाविषयी, त्याच्या उत्पादनाविषयी, तर लोकांना मालक कोण आहे ते कळलं तर पाहिजे. म्हणून तो नाव लिहिणं हे जर कोणी सक्ती केली असेल तर त्यात वाईट वाटण्याचं काहीच कारण नव्हतं. त्यामुळे न्यायाधीशांची ही जी काही टिप्पणी होती ही सरसकट होती. याच्यावरनं समाजामध्ये वेगळा संदेश जाण्याचा जाण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच सोशल मीडियावर ही टीका होते.
तर यापूर्वी अशा पद्धतीच्या घटना झालेल्या आहेत. म्हणजे अनेक वेळेला न्यायाधीश हे वैयक्तिक जी काही टिप्पणी करतात ती प्रसिद्ध होते मोठ्या प्रमाणावर, की न्यायाधीशांनी अमुख्याला फटकारून काढलं, ताशेरे ओढले. म्हणजे न्याय राहतो बाजूला, किंवा कायद्याचं त्या व्यक्तीने काय उल्लंघन केलेलं आहे, कायदा कसा मोडलेला आहे, ते त्याच्यावर कोणती कारवाई व्हायला पाहिजे, त्याच्यावर काय कारवाई झाली आहे, हे राहतं बाजूला आणि न्यायाधीशांनी जी टिप्पणी केलेली आहे त्यालाच अतिरिक्त महत्त्व येतं आणि त्यातून मग तो सगळा मुद्दा जो आहे तो बाजूला पडतो. त्यामुळे न्यायाधीशांनी याकडे पाहताना या वैयक्तिक टिप्पणी करणं हे योग्य आहे का याचा एकदा सगळ्याच न्यायसंस्थेने विचार करायला पाहिजे. आता मध्यंतरी तुम्हाला माहिती असेल की पतंजलीचं प्रकरण मोठ्या प्रमाणावर गाजत होतं, त्यांच्यावर न्यायालय न्यायाधीशांनी ताशेरे ओढले होते, त्यांना एक जाहिरात द्यायला सांगितले आणि त्याच्या माध्यमातून माफी मागा अशा पद्धतीने न्यायाधीशांनी सांगितलं. त्यांनी माफी मागितली तरी नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे ती जी जाहिरात असेल, जे काही तुम्ही पेपरमध्ये छापाल ती चौकट अमुक आकाराचीच पाहिजे, तेवढ्या आकाराचीच माफी मागितली पाहिजे, अशा पद्धतीने न्यायाधीशांनी सांगितलं. मी खरं तर कायद्यामध्ये खरोखर असं आहे का? ठीक आहे, तुम्ही त्या व्यक्तीला दंड आकारलेला आहे, त्याच्यावर कारवाई केलेली आहे, त्याला तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली आहे किंवा माफी मागायला सांगितलेली आहे, पण माफी तुम्ही एवढ्या प्रमाणातच जाहिरात बनवायची, एवढ्या आकाराची जाहिरात पाहिजे, त्या त्यातूनच माफी मागितली पाहिजे. हा अट्टहास धरायचाच असेल तर मग हा नियम सगळ्यांनाच लावला पाहिजे, हा फक्त पतंजलीपुरता असता कामा नये. मग त्यातून संदेश जातो की बघा हे सगळं फक्त पतंजली किंवा बाबा रामदेव जे आहेत त्यांच्या विरोधातच फक्त झालं, बाकी ज्यांच्या विरोधात असा निर्णय घेतला जात नाही. हे आत्ता जे लोकसभेची निवडणूक झाली त्यानंतर इकडे मुंबईमध्ये वायकर जे ते निवडून आले अगदी अत्यंत कमी मतांनी, आणि त्यानंतर एक प्रकरण मिड डे या वर्तमानपत्राने छापलं होतं की ओ टी पीच्या माध्यमातून ते जे ई व्ही एम मशीन आहे ते अनलॉक करण्यात आलं आणि त्यातून मग काहीतरी घोळ झाला मतांचा, आणि ओ टी पी जो आहे तो वायकरांचा नातेवाईक त्यावेळेला होता त्या ठिकाणी, अशा पद्धतीची बातमी देण्यात आली. प्रत्यक्षामध्ये निवडणूक अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं की असं काही नाही, या ओ टी पीने कुठलंही ई व्ही एम उघडता येणार नाही, त्यात कोणतीही ढवळाढवळ करता येणार नाही. मग त्यानंतर मिड डेने काय केलं, माफी मागितली. आता बातमी एवढी मोठी दिली, आठ कॉलम, आणि मा माफी मात्र छोट्याशा चौकटीत दिली. हे कुठल्या नियमात बसणारं होतं, कोणत्या न्यायात बसणारं होतं? न्यायाधीशांनी हा सुद्धा विचार करायला पाहिजे की जर तुम्हाला खरोखरच अशा पद्धतीने कायदाच करायचा असेल, नियमच हा बनवायचा असेल, तर प्रत्येकालाच या पद्धतीने माफी मागायला लावली पाहिजे की एवढ्या आकारातच तुमची जाहिरात पाहिजे, त्याच्यात तुम्ही माफी मागितली पाहिजे.
हा एक नियम तरी बनवून टाका, मग हे वारंवार लोक विचारणार नाहीत. मग सोशल मीडियावर लोक जेव्हा म्हणतात, न्यायाधीशांवर लोक टिप्पणी करतात, टीका करतात, तेव्हा मग चिंता व्यक्त केली जाते की बघा सोशल मीडियात न्यायाधीशांना लक्ष केलं जातंय. हे का होतं? कारण न्यायाधीश व्यक्तिगत टिप्पणी करू लागले तर मग लोकसुद्धा टिप्पणी करतात. एका बाजूला म्हटलं जातं की न्यायाधीश जेव्हा ताशेरे ओढतात, वैयक्तिक काय बोलतात, टिप्पणी करतात, एखाद्याला फटकारतात, तेव्हा तो त्यांचा अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्यांना बोलण्याचं. मग तसंच सर्वसामान्य जनतेलाही अभिव्यक्ती स्वातंत्र्य असलं पाहिजे न्यायाधीशांच्या टिप्पणीवर बोलण्याचं, सडेतोडपणे बोलण्याचं. आणि मग ते बोललं गेलं तर मग ते असं होणार नाही की बाबा सोशल मीडियात न्यायाधीशांना लक्ष केलं जाते, करू द्या लक्ष, त्यांनाही अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. मग हा विचार का केला जाणार की नाही हा प्रश्न आहे. त्या मुळातच न्यायाधीशांबद्दल, न्यायसंस्थेबद्दल आपल्या सगळ्या मना सगळ्यांच्या मनामध्ये आदर आहेच आणि तो असला पाहिजे. पण काही शंका आहे त्यामुळे उपस्थित होतात की न्यायाधीश जेव्हा असं काही टिप्पणी करतात, एखादी एखादं वक्तव्य करतात, त्याचा प्रत्यक्ष त्या घटनेशी काही संबंध नसतो, पण त्याच्यातून अर्थ वेगवेगळे घेतले जातात आणि लोक ते ठरवून मोकळे होतात की बघा न्यायाधीश हे म्हणाले म्हणजेच अमुक या व्यक्तीचं चुकलेलं आहे, सरकारचा निर्णय चुकलेला आहे, हे ठरवून मोकळे होतात. आणि त्यानंतर मग शेवटी जो काही निर्णय लागतो त्यावरनं पण मग लोक त्याचं एक काहीतरी विश्लेषण करायला सुरुवात करतात. त्यामुळे अशा पद्धतीच्या टिप्पणी न करता आपल्याला कशा पद्धतीने न्याय देता येईल याचा विचार केला जाईल का? अशा पद्धतीच्या व्यक्तिगत टिप्पणी, स्वतःचे अनुभव सांगून एक प्रकारे त्या पूर्ण प्रकरणाला एक वेगळं वळण लागू नये असा प्रयत्न न्यायाधीश करतील का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.